मित्रो, Agronestच्या माध्यमातून जी यांना किट दिली होती तर त्या ऊसाच्या याच्यातला फरक दाखवण्यासाठी हा व्हिडिओ करत आहोत. या यांनी या ऊसाला फवारणी करते वेळेस काय केलं आणि कशा पद्धतीनं दोन्ही मधला फरक जाणून आला तर आपण त्यांच्या ऐकू. तर सांगा, हा ऊस लहान काऊन आहे?
हे ऊसाला जे फवारणार म- माणूस होता गडी समजा, त्या स्पीडमध्ये चालल्यामुळं ते याला जितकं त्याच्यावर पानावर पाणी पडायला पाहिजे होतं तितकं नाही पडलं.
अच्छा अच्छा अच्छा
फक्त आठ ते दहा साऱ्या येतात.
अच्छा
ज्यावेळेस मी आलो त्यावेळेस याच्यात जवळपास एक दोन तीन फुटाचा फरक राहिला ह्या ऊसात आणि त्या ऊसात.
अच्छा अच्छा. तर मित्र, तुम्ही Agronestच्या किटचा पॉवर बघू शकतात, हा ऊस बघू शकतात तुम्ही. ह्या शेतकऱ्याचा ऊस आहे. ह्या चार सऱ्यामध्ये फवा चार आठ सऱ्या ज्या आहेत या फवारणी योग्य न झाल्यामुळे ऊसाची वाढ बिलकुल झालेली नाही. एका तारखेचा ऊस आहे आणि आपण हे ऊस बघू शकतात. या या ऊसाच्या दिवशीच हा ऊस लावलेला आहे आणि त्यानंतर श्री संदीप गायकवाड हे स्वतः येऊन त्यांनी फवारणी केली व आपण समोर बघू शकतात एकाच दिवशीचा ऊस, एकच बेणं आहे, एकच शेत आहे, फक्त आठ सऱ्याचं अंतर आहे. ह्या ऊसामध्ये आणि त्या ऊसामध्ये आपण फरक बघू शकतात. हा ऊस फक्त योग्य फवारणी केल्यामुळं हा ऊस झालेला आहे. तर आपण त्यांचं मत जाणून घेऊ. तर तुमचं काय मत आहे, हे जे फवारणीबद्दल, ही फवारणी केल्यानंतर इकडं रिझल्ट आला आणि तिकडं नाही आला, तर तुम्हाला काय वाटतं?
हो, ते नाही नाही स्पीडमुळं तिकडं रिझल्ट नाही आला चालण्याच्या स्पीडनं, कारण फास्ट चालण्यात आणि स्लो चालण्यातला फरक ते मुद्दाम दोन्हीचा आपण बघितलाय, तुम्हाला सांगितलं आम्ही.
अच्छा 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 अच्छा. म्हणजे तुमचं मत आहे की बाबा योग्य फवारणी करणं हे आवश्यक आहे, तरच आपल्याला रिझल्ट येऊ शकतो.
हा, थोडे हा थोडं असं स्लो मध्ये चालायचं, त्याच्यानं तितकं तितकाच फरक आहे.
अच्छा, तर मित्र आपण बघू शकता दोन्ही ऊस आपल्या समोर दाखवले आहेत. नुसती किट घेऊन उपयोग नाही, आपण त्या किटचा योग्य वापर केला, योग्य फवारणी केली, पाण्याचं प्रमाण व्यवस्थित केलं, फवारणी व्यवस्थित केली, त्याची स्पीड व्यवस्थित केली, तरच हा रिझल्ट येऊ शकतो. आणि आपल्या समोर उदाहरण आहे Agronestच्या किटचा रिझल्ट आपण पाहून यानंतर आपणही आमच्याशी संपर्क करून आपलं व्यवस्थापन आमच्याकडे देऊन उत्पन्न वाढवावं. आमचा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी एकोणऐंशी एकोणनव्वद एकोणनव्वद शहाऐंशी. धन्यवाद.